चाळीसगाव शहरातील घाट रोडवरील साबीर स्क्रॅप दुकानाचे शटरचे कुलूप तोडून अज्ञात चोरट्यांनी दुकानातील 40,000 रुपये रोख रकमेसह 30,000 रुपये किमतीचे 30 किलो केस चोरी केल्याची घटना 9 जुलै 2025 रोजी सायंकाळी 7:30 ते 10/7/2025 रोजी सकाळी 7 वाजेदरम्यान घडली होती. या प्रकरणी चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला होता. पोलीस निरीक्षक अमित कुमार मनेळ यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार अजय मालचे करीत होते. गोपनीय माहिती मिळाल्यावर पोलीस निरीक्षक अमित कुमार मनेळ यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार अजय मालचे, हवालदार प्रशांत पाटील, पोलीस कॉन्स्टेबल नितीन आगोणे, रवींद्र बच्छे, आशुतोष सोनवणे व जामनेर पोलीस ठाण्याचे पोलीस कॉन्स्टेबल अमोल पाटील यांनी 12/7/2025 रोजी आरोपी आलमगीर शेख रफिक, राहणार मदनीनगर, जामनेर व हकीम खान रफिक खान, राहणार पहूरपेठ, पहूर, तालुका जामनेर यांना ताब्यात घेतले आहे. त्यांनी चोरी केलेले 13 किलो हेअर स्क्रॅप केस हा काढून दिले असून त्यांच्याकडून महिंद्रा बोलेरो MH 04 HY 6253 ही गाडी हस्तगत केली आहे. तीन आरोपी फरार असून रोख रक्कम व गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल आणि फरार आरोपीचा शोध पोलीस घेत आहे.